Hello guys, welcome into our channel.
Hello guys, welcome to our channel.
ही आहे आमची मिनी व्लॉगर.
Hello.
So आज काय स्पेशल आहे गणेश चतुर्थीनिमित्त?
आज आमच्या घरी गणपती बाप्पा येणार आहे.
ओके, डेकोरेशन झालं?
आता करायचंय.
ठीक आहे. आणि रांगोळी वगैरे मग?
रांगोळी नाही काढली because आता पाणी येणार आहे नळाचं.
ओ शिट. ठीक आहे, मग पाणी गेल्यानंतर रांगोळी काढू आपण. इव्हिनिंगपर्यंत काढू शकतो ना?
येस.
ठीक आहे, मग भेटूयात थोड्या वेळात. Bye bye.
Bye.
Ganpati घ्यायला चालले आहे.
गणपती बाप्पा
मोरया. आत्या आणि अक्षयदादा.
सो आम्ही आलो आहे मार्केटला बाप्पाला घेण्यासाठी. तो आता सगळीकडे बघून घेऊयात कुठे कुठे बाप्पा. Then जो आवडला तोच घरी घेऊन जाऊयात. मग सध्या आम्ही या शॉपवर आहे.
बघतोय बघ.
मखरमध्ये बसला पाहिजे.
ठीक आहे ना? का ग?
छान आहे.
बालाजी.
ये नाही सारखी काय साईज?
हं? का ग? ठीक आहे. गणपती बाप्पा. चला.
सो आमचं बाप्पा घेऊन झालं आहे आणि आत्या आणि अक्षय कुमार गेलेले बाप्पाला घरी सोडायला आणि मी थांबली आहे डेकोरेशन घेण्यासाठी. सो मी आता इथं वेट करते. हे आमचे बाप्पा इथं आलेले आहे घरी आणि आता त्यांचं welcome करत आहे आत्या एकदम छानपैकी.
मोरया.
नाव आता मी इथं बघत आहे डेकोरेशनचं सामान सगळीकडे. Then बाप्पासाठी घेतोय आम्ही इथनं फुलांचा हार आणि डेकोरेशनसाठी घेतलं हे फ्लॉवर. छान आहे ना? त्यांचं सामान घेतलं आणि अक्षय कुमार गेलेले स्वीट्स घ्यायला स्वीटच्या शॉपवर. स्वीट्स घेतले. स्वीट्स घेतल्यानंतर आलो गुलाल घ्यायला.
सो यांच्याकडून घेतले आहे गुलाल. गुलाल घेतल्यानंतर आम्ही आता जाणार आहे फायनली घरी. घरी जाऊन डेकोरेशन करायचं आहे. नाव इथे चालू आहे आमचं डेकोरेशन करणं. सगळं सामान काढून ठेवतो आता आम्ही. हे आम्ही आणलेले फ्लॉवर्स. ही आहे लाइटिंग.
टीव्हीवर कपडा पाहिजे पण एक असं एक कपडा ठेवून दे फक्त. आहे का काही साडीसारखं असं ना शोभलं पाहिजे तसं अशा कलरमध्ये? आहे पण असं काय वाटतं ना, पण हे याच्या कापड टाकलं थोडं बेटर वाटतं. ते तुला माहिती पाहिजे, तुला माहिती नाही कसं काय माहिती नाही का बोलला? अरे त्याला नको काढू. ए, त्याला नको काढू.
डेकोरेशन करून झालं, then आम्ही घेतलं पूजाचं सामान आणि सगळं आता सेट करूया पूजाचं सामानला काय काय लागतं ते. सगळ्यात आधी स्टार्टिंग केली घटस्थापनापासून. आत्या तांब्यात ठेवते पान वगैरे. घट मस्तपैकी बनवून झाले. Then आत्या त्याला टाकतीये माळ. Then बाप्पाला विराजमान करायचा टाईम झाला होता. सो मी जिथं बाप्पाला विराजमान करणार होते त्याच्या खाली काढते स्वस्तिक, ते पण तांदूळने मस्तपैकी. हे त्याला हळदी कुंकू लावून झालं. अँड then finally आम्ही बाप्पाला विराजमान करतोय त्याच्या स्थापनेवर.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया, गणपती आला.
आला रे आला गणपती बाप्पा
मोरया मोरया. छानपैकी बाप्पा झालेले विराजमान आणि आत्या टाकतीये फुलांचा माळ. नंतर मी आले आहे बाप्पाला हळदी कुंकू लावून प्लस गुलाल पण लावलेला आहे. Then मूषक राहिला होता, सो त्याला पण गुलाल टाकलं आणि हळदी कुंकूसुद्धा लावलं. Then पाया वगैरे पडले. आणि हे आमचे बाप्पा मस्तपैकी बसलेले आहेत. आत्या समई रेडी करते आहे आणि मी आणि मामा बनवतोय हरियाली.
This is our cute cute Bappa. आरतीचा टाईम झाला होता, सो यांनी अगरबत्ती लावून घेतली दोन. मग नंतर त्यांनी पाय वगैरे पडले अँड धूपसुद्धा लावून घेतली अँड नंतर दिवा पण.
एकच लावायची ना?
सो आमची आरती पण करून झाली आणि हे आहे आमच्या बाप्पाचं फायनल लुक. मस्त ग्रीनरीमध्ये ठेवलेलं आहे आम्ही आमचा बाप्पा. जास्वंदचे फुलं अँड मनी प्लांटमध्ये मस्त डेकोरेट करून. Can you imagine or guess की हे काचेचं ग्लास असेल, पण हे बर्फाचं ग्लास आहे बघा.
बर्फाचा ग्लास तयार केला.
घरी, बट रिअल वाटतंय मस्त.